बा.
दिगंबराई बाधता अवधूताई बा.
दिगंबराई बाधता अवधूताई बा.
दिगंबराई बाधता अवधूताई बा.
सद्गुरु महाराज की जय.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणं सर्वादि साक्षभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं नमामि.
ब्रह्मानंदम परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादि लक्षणम् एकं नित्यमचलं सद्गुरुस्तं नमामि.
नित्यशुद्धं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं
नित्यशोधं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुब्रह्म नमामि.
ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा गुरुनादिनादिच गुरुपरं दैवत परं नास्ति तस्मै श्री गुरुवे नमः.
ध्यानमूलं गुरुमूर्ति मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा करुणादीनादि च गुरुपरं दैवतं गुरुपरं परं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः.
सद्गुरुनाथ महाराज की जय.
महाराज की जय. असे तिसे वस करुण तो धोटलिंग दुर्जन तिची रमे अनुदिन पती समान होऊन
माझा कालच्या कथेमध्ये काय चालू होतं तर तो आपल्या मित्राला भेटण्यासाठी तो ब्राह्मण पतीचा ब्राह्मण पत्नीचा जो पती होता तो जात होता. आणि मग ते ते चाललाय गेला आता घरी हिने एकटी आहे हे ते झोटलिंग भूत जे होतं झोटलिंग ते भूत ते त्याला कळालं आणि मग ते त्यानं आपल्या तिच्या पतीच्या सारखा वेश धारण केला त्यानं आणि मग तिला तो तिच्यासोबत बोलत ते ते घरी आलं तिच्या.
वय अवस्था रूपशिळे शब्द वर्ण आकार सरळ चाल चाल नुक सरळ दावी खळ पती समान.
आता त्या पतीचं जेवढं वय होतं तेवढंच वय, त्याची जशी काय ठेवण होती त्याप्रमाणे त्याची ठेवण, बोलण्या चालण्याची चाल ढाल सगळं काय बरोबर त्याच्याप्रमाणे ते त्यानं दाखवलं.
अवभाव
दुसरा हुबेहूब त्याच्यामध्ये काहीच फरक न वाटाव तिला असं त्यानं ते केलं, रूप धरलं त्यानं.
रात्री करिता संगे तिचे चुरले सर्वांग परी त्याचा पुराण हो भोग ज्या ज्या संग युधिया.
कसं
थोडक्यात सांगा आता हे काय नाही.
हा मग आता त्यानं काय ते भूत होतं. आता खरं तर मनुष्याचं काय होते, मनुष्याचं ज्यावेळा पती पत्नीचं मिलन होते त्यावेळा त्या मनुष्य मनुष्यत्वाची मर्यादा आहे त्याला. आणि हा जो भूत असल्यामुळं, हे झोटलिंग भूत असल्यामुळं त्या बाईला पतीसारखं त्यांचं सर्व काही प्रेम त्या ठिकाणी सर्व काही त्याचा व्यवहार तर घडला, परंतु त्याची काही तृप्ती होईना.
मग त्या त्या भूतामध्ये कशाची आली ते मर्यादा, अमर्यादा आहे त्याच्यामध्ये. का तर ते वासनेपायी झालेलं भूत लोटले अमर्यादा होती. मग त्या बाईला त्याच्यामध्ये ते त्यानं अतिरेक केला त्या ठिकाणी.
त्याचे बळ दांडगेपण भोग शक्ती धारुण विकार विलक्षण जाणून शीन पावे नारी.
माझा त्याचं बळ दारुण होतं, मनुष्य थोडंच होतं ते, ते राक्षस होतं, भूत होतं. मग या बाईला त्या बाई शिनली, ती थकली, तिला त्या त्याचं ते सहन झालं नाही त्याचं.
हे नारी खिन्न होऊन ए विचार करी आपुले म्हणे, भोग न देता धर्माने देता ग्लानी येतशी.
माझा ते बाई शिनली, आता काय करावं म्हणली, पती होय म्हणली भोग न देवा तर म्हणली धर्माला ग्लानी येते, न देवा तर म्हणले आता हे सर्व काय म्हणले माझ्या प्रकृतीला न सोसण्यासारखं आहे म्हणले, आता करावं काय? त्या बिचारीला काय माहित आहे धर्मसंकट आलं तिच्यावर, तिला काय समजना गेलं.
असे चिंतून हो दुःखित त्याविषयी संदेह वाटत, परी सांगावया लाजत हा नर्त इतरा प्रतीय.
मग असं तिच्या मनामध्ये दुःखी झाली तिनं आणि त्याच्याविषयी तिला संदेह लागला, म्हणजे पती तर आमचा असा कधी नव्हता, पत्नीचा व्यवहार याच्या आधी कधी झाला नाही म्हणजे असा. मग हा आपला पती न हो म्हणाव तर पतीसारखा दिसायला होय म्हणाव तर याचा जे काही व्यवहार आहे हे प्रपंचाचा ते पतीसारखा नाही. या त्या नारीला ते कळून चुकलं, पर तिला काही बोलता येईना गेलं ते त्याच्यासारखा दिसल्यामुळे.
प्रते सर्व रात्र तिला भोगिता तयाने तृप्तता, ये आली कृशता तो मास लोटिता पती आला.
माझा तिला पूर्ण रात्र जरी तिला त्यानं हे केलं तरी त्याला काय तृप्ती होऊ नये त्या त्या राक्षसाला, त्या भूताला काची तृप्ती आहे, त्याला तृप्तीच नाही. असं त्या बाई स्त्रीला त्या पती पतिव्रतेला एक महिना होईपर्यंत त्यानं त्रास दिला, एक महिना होईपर्यंत. मग तिचा पती आला.
तो द्वारे पातला तो सव समान एक दारी बैसला, तो त्याने पाहिला संदेह झाला तयाशी.
आता ते आला तर काय याच्यासारखंच मधामध्ये बसलाय दुसरा. मग तवा समजे झाले का हे हे माझ्यासारखं दुसरं कोण बसलं मला इथं, त्याला शंका आली, त्या गोष्टी संदेह आला त्याच्या मनावर.
विप्र म्हणे तू कोण माझे रूप घेऊन माझे घरी राहून कपटे करून साचा होशी.
अरे तू कोण आहेस म्हणला, आणि माझ्यासारखंच रूप धारण करून माझ्या कपटानं माझ्या सती या ठिकाणी माझ्या सती संग तू राहतोस मला, दुष्टा तू कोण आहेस मला. असं ते जे सती खरी खरा पती होता ते गावून वापस आला होता, त्यानं त्याला दरडावलं.
झोटिंग बोले तया लागुले मी प्रख्यात घरधनी, तू कोणाला शिकोटून माझे रूप घेऊन कपटिया.
अरे म्हणला कोण आहे म्हणून काय पुसायलास म्हणला, मी स्वतः घरधनी आहो म्हणला, आणि तू कोण रूप धरून आलास रे कपट्या म्हणला, कुठून आलास? स्वतः घरधन्यालाच तो म्हणा लबाडीमध्ये काढायला, म्हणजे तू कोण होस म्हणला, मीच आवा म्हणला घरधनी, तू कुठला कपटी होस की म्हणला रूप धरून आलास बहुरूप्या.
यालाच मार.
म्हणून त्या त्या पत्नीला पती त्या स्त्रीच्या पतिव्रतेच्या पतीला तो बोलू लागला.
तो कपटे तो कपटी म्हणते असे परस्पर भांडते. तेथे ग्रामस्थ लोक येते तेही भुलते तया पाहता.
मग ते म्हणा तू कपटी, हे म्हणा तू कपटी, ते म्हणा तू कपटी, ते म्हणा तू कपटी, कपटी कपटी तू कपटी तू कपटी म्हणण्यामध्ये बाचाबाची वाढली आणि शेजार पाजारचे लोक येते, साऱ्या गावचे लोक त्या ठिकाणी आले.
दोन्ही सारखे गावातले
आल्याच्या नंतर पाहिलं लोकांना, जन लोकांना, तर ते दोन्ही बी सारखे दिसू लागले समान.
दोन्ही सारखे
आता कोणाला खरं कोणाला खोटं म्हणा हे त्या लोकांना बी संदेह झाला, काही समजना गेला.
दोन्ही दिसते समान खरा खोटा निवडी कोण, त्याचे भांडण दारुण निवारील कोणाशी.
आता दोन्ही सारखे दिसू लागले, मग त्याचं भांडण आता न्याय कोणा करावं आणि कोणाला खरं कोणाला खोटं म्हणावं हे जन लोकाला बी समजना गेलं.
विप्र म्हणे सर्वासे घरातून दौडायासी, तो म्हणे दारातून यासे घालवा तुम्ही ग्राम लोके.
आणि तो ब्राह्मण जो होता खरा घरधनी, ते म्हणा याला घरातून आधी घराच्या बाहेर काढून द्या म्हणा. गावातल्या लोकांना तो विनंती करू लागला आणि काकुलत्या वल्गना करून तो सांगू लागला. ते भूत जे होतं कपटी, ते मला याला अंगणातच येत नका, मला याला आधी बाहेर काढा, हे कोण होय की म्हणले बोलू. आता त्या ठिकाणी असा वाद चालू झाला.
माझी नारी सुंदरे भोगीन म्हणतो हा पामरे, करुणी आला रूपांतर परी मी घर न सोडीन.
आणि मग ते भूत काय म्हणाल, तर मग पतिव्रता सुंदर आहे म्हणला, मग हा म्हणला माझं स्वयं घेऊन बहुरूपी आला म्हणला कोणीतरी, आणि याच्या मनामध्ये दुष्ट भावना आहे, याला आधी घराच्या बाहेर काढा, म्हणून ते झोटली घ्या म्हणू लागला.
जरी करील हा बलात्कारे तरी मारीन मी ठारे, हे कोणी ते नर काहीच उत्तर न देती.
आणि यानं जर बलात्कार केला आणि यानं जर ऐकलं नाही तर म्हणले आता मी याला ठार मारीन म्हणले. मग आता हे सगळे लोक दोघाचा झगडा लागला, लोक बी संदेहामध्ये पडले आलेले. मग आता त्या ठिकाणी कोणाला काय उत्तर द्यावं काय समजना गेलं.
सासू सासरे विप्राचे येऊनी पाहते रूप त्याचे, ते म्हणते विष्णू दत्ताचे घरी न्यावे या दोघा.
मग आता ते सासू सासरे दोन्ही पाहिले. आता दोन्ही पाहिल्याच्या नंतर तिथं दोन्ही सारखे दिसाले.
दोन्ही सारखे
आता स्वतःच्या मायबापालाही कळणार लेकरू त्याचे हे होय की ते होय. एवढे उपयोग झालं होतं ते झोटले भूत जे होतं त्याच्या रूपाप्रमाणे. मग आता म्हणजे काही उपाय नाही म्हणजे आता या दोन्हीला बी विष्णू दत्तापाशी नेवा म्हणून.
जेणे आराधिला दत्ते सर्वज्ञ तो विष्णू दत्त, सर्वाचे ओळखी चित्त तो निश्चय करील.
आणि ज्यानं साक्षात दत्तात्रय परमात्मा आराधना करून प्रसन्न करून घेतलाय तो विष्णू दत्त भक्त आहे म्हणजे. आणि तो मात्र म्हणजे खरा कोणता होय आणि याच्यातला लबाड कोणता होय, खरा खोटा दोन्ही निवडील म्हणले. आता या दोन्हीची ओळख तिथं होईल, याला दोन्हीला तिथे घेऊन जा म्हणले.
मानले वचन सर्वासे सर्व म्हणती त्या दोघासे घेऊन या स्त्री विष्णू दत्ता भेटू चला चलाची.
आता मग त्या मायबापाचं हे बोलणं ऐकलं, त्याने हे सुझाव दिला. हे सुझाव दिल्याच्या नंतर सगळे गाव लोकांना एक गोष्ट पटली, हा बरोबर आहे म्हणले. आता ह्या दोघाला म्हणले काय असं म्हणले, विष्णू दत्ताकडे घेऊन जा म्हणले, त्याला प्रत्यक्ष ईश्वराची प्राप्ती झाली आहे, खरं खोटं त्यानं निवडील म्हणले, चला म्हणले.
ते बरे म्हणून स्त्रियेशी पुढे करून तेही दोघे निघून विष्णू दत्ता येऊन भेटली.
बरं आहे म्हणले. यालाही वाटलं विष्णू दत्त मर्दानी, पण जाऊ काय हरकत नाही म्हणले, असं वाटलं मनुष्य काय काय करणार आहे मला. ते दोघे गेले, स्त्रीला पुढे घातलं आणि हे दोघे बी निघाले.
सर्व वर्तमान ऐकून सत्कारे सर्वा बैसवून झोटलिंगालाही ओळखून बोले वचन विष्णू दत्ते.
सगळ्याला बसविलं सन्मानानं त्या ठिकाणी. सर्व गावातली पब्लिक त्या ठिकाणी जमली. आश्चर्याचा धक्का बसला सगळ्याला. दोन्ही सारखेच, दोन्ही बी मी त्या पतीचा नवरा होऊन आले. ते म्हणते मी हिचा पती होते, म्हणते मी हिचा पती हो. हा सर्व आश्चर्यकारक नवला गोष्ट घडून ती घडली. लोक सगळं बघायसाठी तिथं आलं. आल्याच्या नंतर विष्णू दत्तानं ओळखीलं त्याला झोटलिंगाला. हा हे झोटलिंग हे भूत वय म्हणायचं त्यानं ओळखीलं आणि मग त्याला बोलू लागला तो विष्णू दत्त.
अवस्था वय रूपशिले सौर वर्ण आकार सकळ नाम गोत्र आणि कुळ सांगा पुढे दोघेही.
दोघे आपले गोत्र कुळ सांगा म्हणले. दोघाची तर म्हणले स्वरूप तर एक सारखंच आहे म्हणले, हे तर आम्हाला सगळ्याला पटलंय म्हणले, स्वरूप एक आहे ते, पण कुळ गोत्र काय आहे ते दोघांचं सांगा म्हणून त्याने विचारलं.
दोघे एकच बोलते तया म्हणे विष्णू दत्त यात काय करावे निश्चित आता उपाय करीतो मी.
आता दोघांनी एकच गोत्र सांगलं, एकच कुळ सांगलं. आता याच्यात काय उपाय करावा हे मी करतो म्हणला, आता याचा याचा निवाडा मी करतो म्हणला ते विष्णुदत्त.
जे करीन प्रा प्रमाण येसे ते माने होईल लोकासे क्षमा मागतो तुम्हासे सभे म्हणती बहुवरी.
आता जे कोणी म्हणले आता एक खऱ्याला उतरल, जे प्रमाण करील ते खरं आहे म्हणेल, बाकी दुसऱ्यातला लबाड आहे. मग तुम्ही जे करसाल ते खरं म्हणले. आता जगातले जे गावातले लोक होते, तुमचा जे न्याय आहे ते आम्हाला मान्य आहे म्हणले.
असे बोलून विप्र मस्तके श्वेत मुद्रा तू रेखी लाल मुद्रा भूत मस्तके मंत्रे रेखे आई श्रीयुक्त.
माझा ते मुद्रा जे होती, एक लाल मुद्रा होती आणि एक सफेद मुद्रा होती. ते मंत्र मंत्रांना अभिमंत्रित केली विष्णुदत्तानं. आणि जे खरा मुरा जे पती होता ब्राह्मणाचा मुलगा, त्याला त्याच्या मस्तकावर ते सफेद मुद्रा ठेवली आणि ते लाल मुद्रा जी होती तर ते झोटलिंग भूत होतं त्याच्या डोसक्यावर ठेवली.
लोका म्हणे मुद्रेवरून चित्ती धरा तुम्ही खुन, मंत्रित मुद्रा बदलून न टाकवेल भूताला.
आणि हे मंत्रित मुद्रा बदलून टाकणं होईना मला भूत असल्यावर. आणि याचाच तुम्ही आता ध्यान ठेवा म्हणजे आता याचं प्रमाण भेटते म्हणजे आता.
असे बोलून विष्णू दत्ते विप्रा बोलावून पुशे व्यक्ता, भांडी वस्त्रे धन घरात काय आहेत ते सर्व सांगे.
आता पुसलं त्याला, जे काही ब्राह्मण होता, जे खरा पती होता त्याला विचारलं घरामध्ये काय काय वस्तू आहेत सांग म्हणले बा, काय किती आहेत तुझ्या घरामध्ये, वस्त्र किती आहेत, काय काय आहे सगळं काय पद्धतशीर सांग म्हणले सगळं.
स्त्रीच्या गुप्त खुणा सर्व सांग तू ब्राह्मणा, ब्राह्मण म्हणे यथार्थ जाना न सांगवेल पात्राधिके.
मग आता ते जे काय भूत होतं त्याला खरं खरं कसं सांगता येईल, त्याला सांगता येईना. आणि जे सत्यपती होता त्या स्त्रीचा ब्राह्मण ते सगळं सांगू लागला त्याला, का त्याला सगळं माहित होतं.
स्त्रीच्या बाई खुणा ठाऊक असती आपुना, जाऊन गुप्त खुणा नेने म्हणे सभेते.
आणि मग आता बाहेरल्या खुणा मला माहित आहेत बा म्हणजे, मधल्या गुप्त खुणा मला काही माहित नाही असं कोण म्हणू लागलं त्याच्यातलं, ते झोटलिंग म्हणू लागले, झोटलिंग म्हणू लागले.
हा भूत सांगे पात्र वस्त्रधन पात्राचे वजन, म्हणे घराच्या इटाही जाण सांगे नजरी पुसाले.
घराच्या इटा किती आहेत ते सांगतो मला, पात्रच काय बरे पात्र किती किती वजनाचं आहे ते सुद्धा सांगतो मला, सगळं काय सांगतो मला पुसा मला.
बायांतर खुणा स्त्रीच्या सांगता म्हणे सभ्याच्या, शंका आली बोलती वाचा हा न साचा यथार्थ.
आणि बाहेर बाहेरल्या कुणा सांगतो म्हणलं की त्याला शंका आली.
सगळ्या शंका आली का त्याला मधलं काही माहित नाही म्हणजे.
हा हा.
विष्णुदत्त म्हणे तयासे या पंचक्रोशी शस्त्राशी प्रदक्षिणा करून आम्हापासे पूर्वी येईल त्याशी सत्य मानू.
आणि मग आता या नगराला पाच प्रदक्षिणा घालून जे माझ्या समोर येईल कोणी पुढं आधी ते खरं म्हणत म्हणले.
हा बरे म्हणून दोघे जाती घटकेने पिशाच ये मागुती, म्हणे प्रदक्षिणा करून एक शस्त्राप्रते तुम्हा प्रती प्रथम आलो.
आणि ते त्याला तर काही वेळच नाही याला, पण मानुषाला प्रदक्षिणा करायला वेळ लागते आणि ते तवाच येऊ लागलं चुटकुन्या आलो म्हणू लागलं.
भूत होते तवा चालू
हा
सभे पुसते खुणातया तो यथार्थ सांगे तया, ते म्हणती हे तो मनुष्या घटिकेमध्ये न घडेले.
माझा सांग म्हणले कुणा कुठं काय होतं नगर प्रदक्षिणा करताय कुठं काय होते. आता एका घटके घंटेमध्ये त्याला तीन चार तास सहा लागतात नगर प्रदक्षिणा करायला, आणि एका घंट्यामध्ये मनुष्य आमच्या होते काय, एका घडीमध्ये होते काय म्हणजे होत नाही म्हणजे, म्हणून म्हणजे हा मनुष्य नव.
एका एका घडीमध्ये आले ते. तेव्हा वाटतो हा भूते दोन प्रहारानी विप्रयेत, काही काही खुणा सांगत ते यथार्थ सभे मा म्हणती.
आणि दोन प्रणाला विप्र येऊ लागला आणि हा तवाच्या तवाच येऊ लागला. आणि वाटणं फिरते वेळेस नगर प्रदक्षिणा काय खुणा त्यानं सांगू लागला, पण याला काय खुणा सांगता येत नव्हत्या, का तर हे जात होता आणि तवाच येत होता.
विष्णुदत्त म्हणे या पर्वते सिद्ध किती वसती, पुसोनी त्याच्या नामगोत्रा प्रते पर्वता प्रदक्षिणा करावी.
माझा या पर्वतावर किती सिद्ध लोक मुनी आहात, त्याचे काय गोत्र आहात, त्याला पूस म्हणले आणि हे पर्वत पर्वत प्रदक्षिणा कर बाबा म्हणले. त्या भूताला सांगितलं विष्णू दत्ताने.
प्रदक्षिणा करून जो भेटेल पुढे येऊन सत्यपणा त्यावरून आम्हा कळून येईल.
आणि जे कोणी प्रदक्षिणा करून येईल आणि ते कुणा सांगल तर ते खरं म्हणून आम्ही समजू म्हणले.
असे ऐकून वचन दोघ दोघे जाती निघून लोटिता घटिका दोन प्रदक्षिणा करून भूताला.
आता दोन घटका झाले की तेवढं माळ होईन, ते चक्कर मारून ते भूत आलं. पण आता हा विष्णू दत्त कवा येईल हो, तेवढं मनुष्य आहे, त्याच्यानं तेवढं ते लवकर येणं होणे काय होणार नाही. मग मनुष्याचा आणि भूताचा त्याच्यामध्ये वेगाचा फरक पडला.
यथास्थित सर्व सांगे विप्र पाच प्रहराणी ये मागे. विष्णू दत्ता प्रती सांगे न भेटले सिद्ध कोणी.
आणि पाच प्रहरानं विष्णू दत्ताने सांगलं मला बा सिद्ध कोणी मला भेटला नाही. आणि हे म्हणू लागले की मी असे असे जे काय जेवढे काय सिद्ध आहेत तेवढे सांगू लागले.
हे एकता विप्राचा विश्वासे झाला सर्व सद सभासदासे. विष्णू दत्त म्हणे परीक्षा एक शेष राहिली.
आता सगळ्याला विश्वास झाला, याच्यावर शंका सगळ्याची बसली. आता एक परीक्षा राहिली म्हणला विष्णू दत्त.
झारे विष्णू दत्त तया पुढे करे आणि जाऊन अंतरी तो बाहेर निघावी.
मग आता काय केलं त्यानं, झारी आणली आणि या
झाडी आणली. हा, मुखा मुखातून जाऊन जावं म्हणलं आणि तोटीनं बाहेर निघाव म्हणजे हा हा आणि भूतच जाऊ शकते येईल करताय म्हणजे कोणता ते काय.
हा म्हणजे तुटीनं बाहेर निघाली, त्याच्या याच्यातून बाहेर निघाला. हा येरे दुसरे माणूस जाऊ शकतो जाईल.
हा, असे म्हणून स्वांग रक्षा करे भूत प्रमुखाने प्रवेश करे.
हा हा
विष्णू दत्त मंत्र उच्चारे आच्छादित करे दोन्ही तोंडी.
आणि मग याला मंत्र उच्चारण हे मध्ये गेलं गेलं की ते या मंत्राने दोन्ही तोंड झाकून टाकले त्याला, त्याला चुंबून टाकले त्याला.
झाकून टाकले भूताची. हा, तोंडे मुख बंद होता मार्ग न मिळे भूता. हे करते पाहता सर्वाला आनंद झाला असे.
मग आता त्याला कुठं मार्ग मिळाला, सगळ्याला आनंद झाला या गोष्टीचा.
उचलता जड झाली झारे ते घालिली पर्वतावरे. तो आनंद सर्व सर्वांतरी माये त्यावरे भक्त बोले.
आणि मग आता ते झाड उचलली, उचलता जड झाली, मग सगळ्यांना उचलून ते पर्वतावर नेऊन त्याला गाराट करून पुरून टाकून दिलं.
टाकली.
येताच ओळखीला भूते एकाकी करिता ग्रह निग्रहित, माझ्यावरी समस्त दोष निश्चित ठेवती.
मग आता या ठिकाणी
पहिल्यांदा ओळखील होते
यथार्थ त्याला पहिल्या सुरूच देवा ओळखीलं होतं विष्णुदत्तानं, परंतु जगाच्या नजरेला त्याची परीक्षा व्हावं याच्यासाठी एवढी सर्व काही खटाटोप केला.
म्हणून ते म्हणून हा यत्न केला, सर्वाचा संशय फिटला, झोटलिंगही बद्ध झाला, सोडविली अबला ब्राह्मणी.
आणि मग आता या ठिकाणी बांधल्या गेला, त्यालाही बांधून टाकलं, बद्ध केलं त्याला, बांधलं लोटलिंगाला. आणि मग त्या ग्रहाला सोडलं त्यानं आणि ते ग्रहणी बी होती त्याच्यापासून ते मुक्त झाली आणि जागत्याला भेटले. अशा प्रकारचं म्हणले बाबा या ठिकाणी लोकांचा संशय जावावं म्हणून ह्या सर्व परीक्षा विष्णुदत्ताने घेतल्या. पहिला पाहता क्षणी त्याला ओळखीलं होतं त्यानं, परंतु हे त्याने परीक्षा घेतली त्याची.
शास्त्रक्रमे करून अज्ञानाचे करिता निरसन, तेने संशय जाऊन आत्मज्ञान जे विभूती.
माता हे काय होते, शास्त्राची आपण श्रवण केल्याच्या नंतर अज्ञान आहे ते नाहीस होते माणसाचं, हे अज्ञान जे आहे ते नाहीस होते आणि मग त्याच्यात प्रमाण प्राप्त होऊन आपल्याला सर्व काही ज्ञान प्राप्त होते म्हणून.
तसा करिता हा उपाय प्रथम झाला संशय, दुसरे वेळी गेला संशय, झाला निश्चय तिसरे वेळी.
तशाच प्रकारचे त्याचे घेतलं, पहिल्या बारला परीक्षा घेतली, मग दुसऱ्या बारला घेतली, मग तिसऱ्या बारला निश्चय पक्का झाला की बाबा म्हणले खरोखरच म्हणले हा सत्य आहे. तसं शास्त्रामध्ये आपण सर्व शास्त्राचं श्रवण केल्याच्या नंतर सत्य काय आहे आणि असत्य काय आहे ही आपल्याला त्याचं ज्ञान होते म्हणजे.
आता कोणी शब्द न ठेविले, आता भूतही न सुटेल, साधवीलाही दोष न लागेल, माझा बोल निश्चित.
आता या ठिकाणी कोणी शब्द बी ठेवणार नाही की बाबा म्हणले विष्णू दत्तानं अन्याय केला असं कोणी म्हणणार नाही आणि ते बी सुटणार नाही, त्यालाही बांधून टाकले, त्या भूतालाही बांधून टाकले, त्याला बंदिस्त करून टाकून दिले, ते बी सुटणार नाही.
ऐकून असे वचन साधू साधू म्हणून लोक जाती निघून स्त्रीक ब्राह्मण वंदन करिया.
आणि मग अशा रीतीने न्याय केला, लोक साधू साधू म्हणून त्या विष्णू दत्ताला वंदन करू लागले आणि मग त्या ब्राह्मणाचा स्त्रीचा त्यानं खरा न्याय केला म्हणून.
माझे म्हणे माझे अरिष्ट घालविले, झोटलिंगाचे बंधन केले, माझे घर मला दिसले, येस गाजविले हे जगिया.
आणि मग असं त्यानं मग माझं जे काय होते म्हणले अरिष्ट सर्व तुम्ही काढल्या म्हणले आणि झोटलिंगाला म्हणले सोडून दिल्या, बका झालं म्हणले, माझं त्याच्यापासून माझं रक्षण केल्या असं म्हणू लागलं.
तुम्ही भगवत भक्त समर्थे, तुम्हा मुळीच नाही स्वार्थ, तुमचे जिने प्र परार्थ सार्थकता हीच तयाची.
मग तुम्ही हा ते मुळातच भगवत भक्त आहात आणि तुमचं जिणे आहे, तुमचं जगणं आहे ते सत्य आहे आणि निस्वार्थ आहे आणि परोपकारा परोपकारार्थच तुमचं जीवन आहे असं ते सगळे म्हणू लागले.
असे म्हणून दंपती वंदिते, निरूप घेऊन घरी जाते, गुरु म्हणे इंद्राप्रती शास्त्रे जाते संशय.
मग आता असं मग गुरु त्या इंद्राला हे इंद्राला हे गोष्ट सांगली गुरुनं. म्हणून शास्त्राने काय होते तर शास्त्रानं मनातला मनातला माणसाचा संशय नाहीसा होते.
संशय
हा संशय कशाने जात नाही, ते शास्त्राने जाते.
तंत्रशास्त्रे करून होत अभ्रम निरसन, सत्य कळले हे तसेची जाण ब्रह्मज्ञान होतसे.
मग आता तंत्रशास्त्र वापरलं असलं विष्णू दत्तान त्या ठिकाणी मंत्र घालून त्याला पळविलं असलं तर भ्रम निर्माण होता. परंतु याला सर्व काही मनुष्य पद्धतीने सर्व न्याय केला. म्हणून तंत्रशास्त्र नसता शास्त्रच आपण या ठिकाणी वापर केला पाहिजे. आणि शास्त्राने काय होते तर भ्रमणा नाही होते, म्हणजे भ्रमणा वाढत नाही.
इति श्री मत परमहंस वासुदेवानंद सरस्वती कृते श्री दत्त महात्म्ये दशमोऽध्याय गोढा. सद्गुरुनाथ
महाराज की जय. आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य प्रकाश
उजळल्या ज्योती,
गाती भक्त जन आनंद गरजती, आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा.
नाचते. जय देव जय देव.
सर्वातीतानंद सर्वाचे सारे आकार निराकार पराहुन मूळ माया चैतन्य रचला संसार पिंडे ब्रह्मांड अवघा विलाकार.
पर
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा
सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा. जय देव जय देव.
सर्वित ब्रह्म मायिक सकळ मिथ्या प्रपंच जैसे मृगजे संसार भ्रांतीचे पडळ
आबाळे आत्मा राम शरण आत्मा राम शरण
परब्रह्म केवळ. जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा. जय देव जय देव.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु
महाराज की जय.
दत्ता प्रभु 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 दत्ता श्री गुरुदेव दत्त सद्गुरु
महाराज की जय.
अत्रि अनुसया माये की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव
सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय. दत्तात्रय
महाराज की जय.
देवा देता देता देवा देता देता.
देवा देता देता.